नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
विठ्ठला विठ्ठला हाका मारावी मनात, हाका मारावी मनात, मारावी मनात उभा तुळशी बनात, मारावी मनात उभा तुळशी बनात. विठ्ठला विठ्ठला हाका मारावी मनात, हाका मारावी मनात, मारावी मनात उभा तुळशी बनात, मारावी मनात उभा तुळशी बनात. स्वर्गाच्या वाटण यम करे विचारपूस, यम करे विचारपूस, करे विचारपूस किती केल्या एकादस, करे विचारपूस किती केल्या एकादस. विठ्ठला विठ्ठला हाका मारावी मनात, हाका मारावी मनात, मारावी मनात उभा तुळशी बनात, मारावी मनात उभा तुळशी बनात. स्वर्गाच्या वाटण यम पुसे दटावून, यम पुसे दटावून, पुसे दटावून किती केले अन्नदान, पुसे दटावून किती केले अन्नदान. विठ्ठला विठ्ठला हाका मारावी मनात, हाका मारावी मनात, मारावी मनात उभा तुळशी बनात, मारावी मनात उभा तुळशी बनात. स्वर्गाच्या वाटण आत्मा चालला एकला, आत्मा चालला एकला, चालला एकला संग गुरुचा दाखला, चालला एकला संग गुरुचा दाखला. विठ्ठला विठ्ठला हाका मारावी मनात, हाका मारावी मनात, मारावी मनात उभा तुळशी बनात, मारावी मनात उभा तुळशी बनात. स्वर्गाच्या वाटण आत्मा चालला उपासी, आत्मा चालला उपासी, चालला उपासी तुका गेले वैकुंठासी, चालला उपासी तुका गेले वैकुंठासी. विठ्ठला विठ्ठला हाका मारावी मनात, हाका मारावी मनात, मारावी मनात उभा तुळशी बनात, मारावी मनात उभा तुळशी बनात, मारावी मनात उभा तुळशी बनात.